भारतीय परंपरा आणि संस्कृती श्रद्धेला अधिक महत्त्व देणारे आहे. एखाद्या व्यक्तीची अनेक गोष्टींवर श्रद्धा असू शकते. कोणी आपल्या कामावर श्रद्धा ठेवतो, तर कोणी देवावर श्रद्धा ठेवतो, तर कोणी दोन्ही गोष्टीवर श्रद्धा ठेवतो. महाराष्ट्राला संतांची मोठी परंपरा आहे. जवळपास सर्वच संतांनी थोटांड, चुकीच्या चालीरीती यावर जोरदार प्रहार केला. एकदा गणपतीबुवा स्वामींच्या दर्शनाला आले होते. मात्र स्वामींनी त्यांना हकलवून दिले. स्वामींच्या या कृतीचे गणपतीबुवांना फार वाईट वाटले. त्याचवेळी अक्कलकोटमध्ये एक साधू कृष्णास्वामी येतात. आपण साक्षात कृष्णाचा अवतार असल्याचं कृष्णास्वामी लोकांना भासवायचे. कृष्णास्वामीच्या गोड बोलण्याला गणपतीबुवा अगदी भुलले आणि त्यांच्या आहारी गेले. सावधगिरी बाळगा, श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका, असे स्वामी नेहमी सांगत. मात्र स्वामींची शिकवण गणपतीबुवा विसरले आणि कृष्णास्वामींच्या आहारी गेले. इथेच गणपतीबुवा चुकले. कालांतराने गणपतीबुवांचा मुलगा अकस्मात आजारी पडला. कृष्णास्वामीवर अगाध श्रद्धा असल्याने गणपतीबुवांनी मुलाला वैद्यांकडेही नेले नाही. एकदा कृष्णास्वामीचे प्रबोधन सुरू असताना स्वामी समर्थ तिथे येतात. कृष्णास्वामी त्यांचा अपमान करतो. आपल्यासमोर स्वामी काहीच नाही असा आविर्भाव मिरवतात. स्वामींनी आपल्याशी शास्त्रार्थ करावे असे आवाहनही करतो. पण स्वामी काही न बोलता मुकाट्याने तिथून निघून जातात. गावकरी कृष्णास्वामीचा जय जयकार करतात. हा सर्व प्रकार पाहून गणपतीबुवाची कृष्णास्वामींवरची श्रद्धा वाढते. कृष्णास्वामी गावकऱ्यांना भूल घालायला लागले होते की तुम्ही मला धन संपदा दान करा, त्या बदल्यात तुम्हाला दुप्पट धनप्राप्ती होईल असे सांगत फिरतात. गावकरीही त्यांच्या आहारी जायला लागले होते. दुसरीकडे काही केल्या गणपतीबुवांच्या मुलाचा आजार बरा होत नव्हता. उलट परिस्थिती गंभीर बनत जाते. चोळप्पा कळकळीने त्यांना मुलाला स्वामींकडे नेण्याची विनंती करतात. गणपतीबुवा चोळप्पाला ढकलून देतात. चोळप्पा पडणार तितक्यात मागून स्वामी समर्थ त्याला सांभाळतात. स्वामी गणपतीबुवाला खूप रागवतात आणि म्हणतात की अरे माणसा, अजून तुला अक्कल आलेली नाही. इतके अनुभव घेऊनही चांगल्या वाईटाची पारख तुला कशी येत नाही? डोळे बंद करून असा कुणावर कसा विश्वास ठेवतोस? मात्र गणपतीबुवा तरीही काही ऐकायला तयार नसतात. मग स्वामी म्हणतात की बघ तुझा कृष्णास्वामी काय करतो आहे, असे सांगून आपल्या साधनेच्या बळावर सर्व लोकांना समोरच्या भिंतीवर कृष्णास्वामीचे कृष्ण कृत्य दाखवतात. त्यात सर्वांना कृष्णास्वामी स्त्री शिष्यासोबत नृत्य करतात, मद्यपान करतात आणि गावकऱ्यांनी दिलेल्या पैशावर मौज करत दिसतात.
ती दृश्ये पाहून गणपतीबुवासकट सर्व गावकऱ्यांचे डोळे खाडकन उघडतात. गणपतबुवा स्वामींची करुणा भाकतात. कृपासिंधू स्वामी गणपतबुवांच्या मुलाला खडखडीत बरा करतात. दुसरीकडे इकडे सर्व गावकरी कृष्णास्वामीला चोप देतात. कृष्णास्वामी पळत स्वामींना शरण येतो. स्वामी त्याला गाव सोडून जाण्याची आज्ञा करतात. कृष्णास्वामी शरमेने मान खाली घालून गाव सोडून निघून जातो. स्वामी पुन्हा एकदा उपस्थित गावकऱ्यांना उपदेश करतात की श्रद्धा जरूर ठेवा, पण अंधश्रद्धा ठेवू नका.